चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आज आहे शुक्रवार, तुम्हा सर्वांना शुभ शुक्रवार. आणि आज ज्यांचा ज्यांचा वैभवलक्ष्मी व्रत असेल त्यांनी त्यांना सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा वैभवलक्ष्मीच्या पूजेबद्दल, कारण ही पूजा खूप महत्त्वाची आणि खूप छान असते. ही दर दर आठवड्याला मी करते. मागच्या आठवड्यातच शुक्रवारी मी कशी करायची, का करायची या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ टाकला होता. दर शुक्रवारी तोच व्हिडिओ नको म्हणून मी आज काही टाकला नाही आणि अजून माझी पूजा मांडणी वगैरे व्हायची आहे, त्यामुळे मी अजून काही त्याचं त्याची पूजा मांडली नाही, म्हणजे तुम्हाला शेअर केली नाही. पण आज एक महत्त्वाची सेवा तुम्हाला करायची आहे, आज एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतंही व्रत आज करो किंवा नाही, आज तुमचे शुक्रवार असो किंवा नाही, जरी काही असला किंवा नसलं तरी तुम्हाला एक छोटीशी सेवा, सेवा नाही म्हणणार मी, एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करायची आहे. त्याला पाच मिनिटं पण लागणार नाही, काही वाचायचं नाही, काही नाही, अगदी टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काही वाचायला सांगणार नाही किंवा काही म्हणायला लावणार नाही. तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट जी एक करायची आहे ती म्हणजे तुमच्या घरात संध्याकाळ झाली ना, म्हणजे पाच साडेपाच वाजले ना, तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. एक दिवा लावायचा आहे घराबाहेर आणि एक दिवा लावायचा आहे घरा देवाऱ्यासमोर. का लावायचा आहे? तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार आहे महालक्ष्मीचा वार आणि महालक्ष्मीच्या वाराला आपण जेवढी महालक्ष्मीची साधना करू तेवढी महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि भरभरून ती आपल्या घरात अखंड नांदते. ती आपल्याला कुठल्याही गोष्टीत कमी करत नाही आणि आपल्याला सदैव कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला मदत करत असते. आणि महालक्ष्मी कोणाला आवडत नाही? लक्ष्मी आपल्या घरात सदैव असावी. ती चंचल आहे, कधी येते कधी जाते, पण त्याचबरोबर तिला प्रसन्न जर का ठेवलं तर ती आपल्या घरातनं जात नाही. तर त्यासाठी तिच्या तिची स्थापना करण्यासाठी आपल्याला तिला तिला इतक्या छान रूपात आपल्याला तिला आपल्या घरात नांदवायचं आहे किंवा तिला आपल्या घरात तिची स्थापना करायची आहे की ती आपल्या घरात प्रसन्न राहो, खुश राहो आणि त्यानंतर ती कुठेच जाऊ नये. त्यासाठी एक खूप छोटीशी गोष्ट तुम्हाला करायची आहे. सगळ्यात पहिले देवाऱ्यासमोर आपल्याला काय करायचं मी तुम्हाला सांगते. ही पूजा शक्यतो साऊथ इंडियामध्ये खूप केली जाते. आपला जो दक्षिण भारतीय दे आपला जो दक्षिण भारतीय भाग आहे आपल्या देशातला, तिथे ही पूजा खूप जास्ती केली जाते. दर शुक्रवारी न चुकता हे दोन दिवे, म्हणजे हा एक दिवा देवाऱ्यासमोर आणि एक दिवा घराबाहेर हा लागतोच लागतो. त्यामुळे अशा पद्धतीची पूजा आपण सुद्धा केली तर त्याची काहीही हरकत नाहीये. म्हणजे शक्यतो ही जी पूजा आहे ही साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतात महालक्ष्मी ला ते खूप मानतात, त्यामुळे महालक्ष्मीची आराधना पूजा ते खूप करतात. त्यामुळे अशा पद्धतीची पूजा आराधना आपण सुद्धा लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी केली तर असं काही नाही की देवी फक्त त्या भागात जाईल आणि आपल्याकडे येणार नाही, असं नाहीये. बघा, देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्याचे खूप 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 उपाय आहेत. फक्त ते श्रद्धा, भावना, भक्तीने जर का केले तर नक्कीच तुम्हाला त्यातनं बदल जाणून दिसतो. तर चला मी तुम्हाला सगळ्यात पहिला सांगते, पहिला दिवा आपल्याला कसा लावायचा आहे. तर तुम्हाला एक पंती लागणार, पंती म्हणजे शक्यतो तुम्हाला तीन पंत्या लागणार आहे. त्यामधली एक पंती जी आहे ती अशी मोठी पंती लागणार आहे. ही बघा, ही खूप मोठी पंती आहे. शक्यतो मी ही दहा रुपयाला वगैरे घेतली होती.
कुंभारवाड्यात जिथे तुम्हाला मातीच्या वस्तूंचं सामान मिळतं. आता बघा, तुम्ही माठ वगैरे घ्यायला जाणार असाल, आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर माठा माठाची वगैरे जर का तुम्ही खरेदी करायला जाणार असाल तर त्यांच्याकडे तुम्हाला असे दिवे सुद्धा मिळतील. तर हा मोठ्या साईजचा दिवा आहे, तुम्ही बघू शकता माझ्या हातात हातात हा मोठ्या साईजचा दिवा आहे. तुम्हाला हा एक मोठ्या साईजचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे तर दिवाळीच्या पंत्या असतातच. बघा ह्या छोट्यावाल्या, तुम्ही आता ह्याची साईज बघू शकता, हा मोठा आहे आणि ही छोटीशी पंती आहे. तर ही मोठी पंती म्हणू शकता, मोठा दिवा, आणि ही छोटीशी पंती आहे. तर तुम्हाला हा एक मोठा दिवा लागणार आहे आणि ही एक छोटी पंती लागणार आहे. ही जी छोटी पंती आहे ह्या दोन तुम्हाला लागतील. आता तुम्हाला काय करायचंय बघा, तुम्हाला देवासमोर जो दिवा लावायचा आहे, महालक्ष्मीचं नामस्मरण करत करत लावायचं आहे. तर तुम्ही काय करा, श्रीसूक्त लावून द्या मोबाईलवर, तर बरोबर म्हणत राहा किंवा ओम महालक्ष्मी देवे नमः, महालक्ष्मी देवे नमः, महालक्ष्मी माता की जय असं काहीही म्हणत तुम्ही हा दिवा लावायचा आहे. आता दिवा कसा लावणार आहे, ह्या दिव्यामध्ये तुम्हाला काही लावायचं नाहीये. ह्या दिव्यात तुम्हाला पूर्णपणे खडे मीठ भरायचं आहे. खडे मीठ म्हणजे ते दगडी मीठ असतं ना, ते शेंदी मीठ नाही, साधं मीठ नाही, खडे मीठ, ते खड्यांचं जे मीठ असतं पांढरं, मी इथे फोटो लावून देईल, तुम्हाला लक्षात आलं असेल. तर असं ते पांढरं मीठ तुम्हाला खडे मीठ ते इथे ठेवायचं आहे. त्यावर तुम्हाला ही पंती ठेवायची आहे. ह्या पंतीमध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत. कोणत्या वस्तू ते तुम्हाला दाखवते मी. तर हे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला चार ते पाच या वेलची दिसत असतील. या बघा, ह्या चार ते पाच वेलची दिसत असतील. या वेलची तुम्हाला चार ते पाच टाकायचे आहे. यामध्ये असं काही काउंट नाहीये की तुम्हाला तीनच टाकायचे, चार चार पाच वेलची तुम्हाला टाकायच्या आहे. त्या दिव्याची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. बघा, हळदी कुंकू असे लावून तुम्हाला चारी बाजूला पूजा करून घ्यायची आहे. या दिव्याची सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे. मी तुम्हाला आता का करून दाखवत नाही, कारण मला संध्याकाळी करायची आहे. त्यामुळे हे दिवे तुम्ही दर शुक्रवारी तेच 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 वापरू शकता, काहीही हरकत नाहीये. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हा मोठा दिवा घ्यायचा आहे, हा पूर्ण मिठाने भरून घ्यायचा आहे, त्यावर ही पंती ठेवायची आहे. आता समजा मी इथे काहीतरी ठेवलं, तर तुम्हाला दाखवते काही वस्तू ठेवून, की जर का मी इथे काहीतरी ठेवलं, अं, बघा आता समजा इथे मी मात हे ठेवली आणि ह्यावरती पंती ठेवली, म्हणजे तो मीठ आहे. समजा की खाली मी पूर्ण मिठाने भरलंय आणि हे पॅक झालंय, त्यावर माझी ही पंती राहणार. ह्या पंतीमध्ये माझ्याकडे चार पाच वेलचीचे दाणे मी ह्याच्यात टाकते आहे. कोणी कोणी ह्यामध्ये लवंगा सुद्धा टाकतात किंवा कोणी कोणी ह्यामध्ये दालचिनी सुद्धा टाकतात, पण शक्यतो फक्त आणि फक्त वेलचीचा जो उपाय आहे तो चांगल्या रीतीने त्याचा फायदा होतो. तुम्हाला वेलची ठेवायची आहे, त्याची पूजा करायची आहे आणि त्यावर तुमची दुसरी पंती, छोटी जी पंती आहे ती त्यावर दुसरी ठेवायची आहे आणि त्या पंतीला तुम्ही जो जी ती पंती लावणार आहे त्याला तुम्ही लांब वाती घेणार आहात आणि तो दिवा तुम्ही लावणार आहे. त्या दिव्याची वात जी आहे ती तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायची आहे. तुमची जी उत्तर दिशा, तर माझी उत्तर दिशा माझ्या समोर आहे, तर उत्तर दिशेला तुम्हाला अशी ती वात ठेवायची आहे. म्हणजे तुमच्या ईशान्य देव ईशान्य कोपऱ्यात जर का तुमचं देवघर असेल तर तुमचं जे दिवा आहे तो अशा रीतीने इकडे जाईल, म्हणजे त्या बाजूला उत्तरेकडे. उत्तरेकडे तिचं तोंड ठेवायचं आहे, लांब वात वापरायची आहे आणि तुपाचा दिवा, गावरान तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये गाईचं तूप तर अगदीच गरजेचंच आहे. गाईचं तूप तुम्ही वापरलं तरीही चालेल, नाही भेटलं तर घरचं तूप किंवा त्याच्यातनं ते लोक एक वेगळंच तेल किंवा ते वेगळंच हे वापरतात, जिंजर ऑइल ज्याला म्हणतात, जिन जिंजरी ऑइल असं काहीतरी आहे, ते ते वापरतात. आपल्याकडे शक्यतो भेटलं नाही भेटलं, साजूक तुपाचा दिवा दिवा लावा, ह्यावर तो दिवा ठेवायचा आहे आणि तो अखंड तुम्हाला तो विजेस्तर म्हणजे तो मावळ मालूस्तर तो तुम्हाला तो लावायचा आहे. अशा पद्धतीने हा आपल्या देवासमोर लावणार आहे. दुसरा दिवा आपण कसा लावणार आहे? दुसरा दिवा आपण आपल्या दाराच्या बाहेर एक छोटासा कळस मांडणार आहोत. एक छोटा, अगदी छोटा कळस, छोटा तांब्या त्यासाठी पाहिजे आणि छोटासा कळस तुम्ही मांडला की त्यावर तुम्हाला एक ताटली ठेवायची आहे आणि त्या ताटलीमध्ये तुम्हाला पूर्ण तांदूळ भरायचे आहे. ते तांदूळ भर भरले की त्यावर तुम्हाला चांदीचा असेल तर चांदीचा दिवा, नाहीतर छोटीशी पंती, नाहीतर छोटा दिवा कोणताही तुम्हाला त्यावर लावायचा आहे. हळदी कुंकूची पूजा करायची आणि तो दिवा सुद्धा तुम्हाला तुपाचाच लावायचा आहे. तो कळस मांडताना तो तुम्हाला तुमच्या दाराबाहेर म्हणजे घराबाहेर जेव्हा तुम्ही आत जाताय, जेव्हा तुम्ही आत जाणार आहेत, तुमच्या उजव्या बाजूला म्हणजे दाराच्या बाहेर तुमच्या उजव्या बाजूला तुम्हाला तो कलश मांडायचा आहे. त्याच्या खाली तुम्हाला अष्टदल मांडायचं आहे. ते अष्टदल तांदळाच्या पिठाचं केलं तर अति उत्तम. त्या नाही जर का तांदळाचं पीठ असेल तर हळदीचं ले हळदीचं थोडंसं तुम्हाला पाणी करून हळदीचं जरी तिथं लेपन दिलं आणि त्यावर ते ठेवलं थोडेसे अक्षदा वाहून तरीही चालण्यासारखं आहे. रांगोळी काढून रांगोळीवर ठेवलं तरीही चालेल. त्यावर पानं असतील तर पानं मांडा, त्यावर एक डिश ठेवा. डिश पूर्णपणे संपूर्ण तांदळांनी भरून घ्या. तांदूळ हे अखंड पाहिजे, तुटलेले नाही. अखंड तांदळांनी भरून घ्या. त्यावर तुम्ही तो दिवा ठेवा आणि त्या दिव्याची पूजा करा. त्या दिव्याची पूजा करून तुम्हाला तुमच्या उंबऱ्याची पूजा करायची आहे, तुमच्या तोरणाची पूजा व्यवस्थित, तुमच्या दाराची, मुख्य दाराची पूजा करायची आहे आणि त्यानंतर उजवा पाय ठेवून तुम्हाला तुमच्या घरात जायचं आहे. अशा पद्धतीने आजच्या दिवशी शुक्रवारी, दर शुक्रवारी तुम्ही ही पूजा केली, दर शुक्रवारी ब्रह्ममुहूर्तावर एकदा केली जाते. बघा, मी संध्याकाळ फक्त का सांगितली की बऱ्याचशा जणांना सकाळची गडबड असते, डबा असतो, बऱ्याचशा ऑफिस असतं, पण सकाळी आपल्याला शक्यतो जमत नाही. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पाचच्या आत ही तीन ते पाच मध्ये ही पूजा केली जाते, पण आपल्याला सकाळी जमत नाही तर तुम्हाला संध्याकाळी पाच नंतर पाच ते सातच्या ह्या वेळेतच तुम्हाला करायचं आहे. म्हणजे जो प्रदोष काळ असतो शक्यतो त्याच वेळेत किंवा पाच ते सात म्हणजे साडेपाच ते सात वगैरे, सात साडेसात पर्यंत तुम्ही हे करू शकता. जो जोपर्यंत अंधार व्हायची सुरुवात व्हायला सुरुवात सुरुवात होते आणि अंधार व्हायच्या आधीपर्यंत म्हणजे जो तुमचा प्रदोष काळ असतो.
त्यावेळेस तुम्हाला हे दोन्ही दिवे तुमच्या देव म्हणजे दिवाबत्तीच्या वेळेत तुम्हाला ह्या दोन गोष्टी करायच्या आहेत. या दोन गोष्टी केल्याने तुमच्या घरात महालक्ष्मी अखंड नांदते, कारण महालक्ष्मीला तांदूळ खूप प्रिय आहे, महालक्ष्मीला हळदी खूप प्रिय आहे, महालक्ष्मीला तूप खूप प्रिय आहे. आणि तुम्हाला आता जो तुम्ही देवाऱ्यात दिवा लावला आहे हा दिवा तर तुम्ही म्हणाल मिठाचं काय करायचं, तर मीठ जे आहे ते दुसऱ्या दिवशी पाण्यात वाहून द्यायचं आहे. ह्या वेलची तुम्ही कायम बऱ्याच दिवस वापरू शकता, जोपर्यंत चालतायत तोपर्यंत. फक्त मीठ तुम्हाला दर शुक्रवारी वेगळं वापरायचं आहे, कारण त्या मिठामध्ये तुमच्या घरात ज्या काही नेगेटिव्हिटी आहे, ज्या काही नकारात्मकता आहे ते ते सोकून घेतं आणि ते ते नंतर तुम्हाला पाण्यात म्हणजे वाहत्या पाण्यात तुम्हाला ते वाहून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे दोन दिवे तुमच्या घरात आजपासून लावायला सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला खूप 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 फायदा होईल आणि तुम्ही बघाल की अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदतेय, तुमच्या घरात कधीच कोणत्या प्रकारची आर्थिक अडचण येणार नाही. अशा पद्धतीने दर शुक्रवारी ही सेवा केल्याने माता लक्ष्मी तर प्रसन्न होतेच, त्याचबरोबर आपल्या घरात धनाचा साठा वाढत जातो. तर अशा पद्धतीने आजची जी माहिती आहे ही इथेच थांबवते. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच बरेचसे नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत आजची माहिती स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.